नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सात जानेवारी, वार आहे रविवार आणि उद्या आलेली आहेत या नवीन वर्षातील सफला एकादशी. दोन हजार चोवीस हे वर्ष चालू झालेलं आहे आणि या वर्षातील उद्या पहिलीच एकादशी आहे. ही एकादशी सफला एकादशी आहे. सफला एकादशी म्हणजे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी एकादशी म्हणून ओळखली जाते. वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगळं असतं. दोन हजार चोवीसमध्ये पहिली ही एकादशी आलेली आहे. ही एकादशी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी आहे. असं म्हटलं जातं की जर आपण या सफला एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला भरघोस असं यशसुद्धा प्राप्त होतं. तर पहा, या सफला एकादशीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान जर केलं तर भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा ही प्राप्त होते. यामुळे सर्व दुःख दुःख दारिद्र्य हे सर्व काही नाहीसं होतं आणि यासोबतच आपल्या मनातील सर्व इच्छासुद्धा पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी असाच तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. आज या व्हिडिओमध्ये आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तूही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली एक दिवसामध्ये पूर्ण होईल आणि यासोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भरपूर दिवसापासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न देखील केले असेल, परंतु प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर या सफला एकादशीला काही उपाय आपण केले तर नक्कीच आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. कारण सफला एकादशी ही आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर आपल्याला एखादं महत्त्वाचं काम आपण पूर्ण करायला जात असेल तर ते आपलं काम पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही महत्त्वाची कामं जी आहे ते नक्कीच पूर्ण करण्यासाठी जाऊ शकतात. कारण उद्या सफला एकादशी आहे आणि या एकादशीचं महत्त्व असं आहे की या दिवशी आपण जेवढी पण कामं करू ती पूर्ण होतात, पार पडतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. म्हणून उद्या तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम करायचं असेल तर आवर्जून उद्या स्नान करून तुम्ही तुम्ही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती करायला जाऊ शकतात. तर पहा, उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत. सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळीचं पाणी आपल्याला काढायचं आहे. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल किंवा गोमूत्र हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे पांढरे तीळ. तर आपल्याला जे पांढरे तीळ असतात तर ते थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे तीळ टाकल्यामुळे भगवान श्री हरिविष्णूंची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि एकादशी ही त्यांना समर्पित असते. ज्यामुळे थोडेसे चिमूटभर तीळ जे आहे तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यासोबतच आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर या दोष दूर करण्यासाठी अगदी चिमूटभर खडे मीठ जे असतं तर ते आपल्याला टाकायचं आहे किंवा तुम्ही बारीक मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. तसेच भगवान श्री हरिविष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहेत, म्हणजे त्यांना पिवळ्या वस्तू ज्या आहेत त्या खूप प्रिय आहेत. यामुळे तुम्ही यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा टाकू शकतात. तर या सगळ्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. ही आंघोळ करताना कधीही उभं राहून आपल्याला आंघोळ करायची नाही, खाली मांडी घालून बसायचं आहे आणि यानंतर एक मग भरून पाणी घ्यायचं, उजव्या खांद्यावरती ओतायचं, दुसरा मग भरून घ्यायचा, डाव्या खांद्यावरती ओतायचा आणि यानंतर आपल्या डोक्यावरून पाणी घेऊन ही आंघोळ जी आहे तर ती करायची आहे. करून पहा, जर तुम्ही या पाण्याने आंघोळ केली तर पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. यासोबतच तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष जे आहे ते सुद्धा दूर होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होईल आणि यासोबतच तुमचं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल. अंघोळ झाल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण किंवा भगवान श्री हरिविष्णू असतील, विठ्ठल रुक्मिणी असेल तर त्यांच्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याबरोबरच त्यांना तुम्हाला हळद मिक्स करून एक टिळक त्यांच्या कपड्यावरती लावायचा आहे आणि एक टिळक तुमच्या कपड्यावरती लावायचा आहे. करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त फायदा होईल. तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. सुतक असेल तर हा उपाय करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.